नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपले तुरीचे धसकटं काढणं चालले, ट्रॅक्टर आलेलं आहे मित्रांनो. बघा, ह्या अशा प्रकारचे आपल्याला याच्यात मक्का पेरायची मित्रांनो. ह्या अशा प्रकारचे आपल्याला मक्का पेरायची, त्याच्यामुळे आपण असे धसकटं काढणं चाललेले आहे. ते बघा, ट्रॅक्टर आलेलं आहे आपलं. बघा, अशा प्रकारचे आपले करणं चाललं, एका ठिकाणी जमा होतं मित्रांनो. बघा, हे असं जमा होतं एका ठिकाणी. बघा कसं चाललं. ह्या अशा प्रकारचं मित्रांनो बघा, आपल्याला मक्का पेरायची, त्याच्यामुळे आपण हे केलेलं आहे मित्रांनो. ट्रॅक्टरनं धसकटं काढणं चाललेलं आहे, म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला पेरणं होईल. त्याच्यामुळे आपण पेरण्यासाठी धसकटं काढून जनावरांसाठी मक्का पेरणं चाललेली आहे. पेरायची आपल्याला आता मित्रांनो, जनावराला खायला लागते मक्का. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला कसा नाही. धन्यवाद.